लायन्स क्लबच्यावतीने डोंगरी भागातील विद्यार्थ्यांना मदत. आपली छोटी मदत गरीब व डोंगरी विद्यार्थ्यांच्या जीवनात ज्ञानाचा प्रकाश निर्माण करणारी ठरू शकते. Bhagirathi Patil charitable trust, Bhagirathi foundation कराडचे संस्थापक संभाजीराव शेवाळे पाटील आणि लायन्स क्लब कराड यांनी डोंगरी भागातील गरीब विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यासाठी शैक्षणिक साहित्याची वाटप करून एक सामाजिक बांधिलकी जपली आहे. संभाजीराव शेवाळे पाटील यांनी डावरी येथे भागीरथी ट्रस्ट व संस्थेच्या वतीने अनेक नियोजित उपक्रम हाती घेतले आहेत. त्यामध्ये अनाथ आश्रम, वृद्धाश्रम, शेतकऱ्यांसाठी आधुनिक शेती व सेंद्रिय शेती याबाबत मार्गदर्शन केंद्र, शेतीसाठी माती पाणी व्यवस्थापन, पर्यावरण, अंधश्रद्धा निर्मूलन असे अनेक उपक्रम राबवण्याचे त्यांनी नियोजन केले असून काही दिवसातच याचा शुभारंभ होणार आहे. समाजाविषयी असणारा जिव्हाळा, आपुलकी व बांधिलकी यातून त्यांनी या गोष्टीचे नियोजन करण्याचे ठरवले आहे. या अनुषंगाने वाल्मिकी विद्यामंदिर डावरी भालेकरवाडी येथे झालेल्या कार्यक्रमात संभाजीराव शेवाळे पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून लायन्स क्लब कराड यांच्या वतीने विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व स्पर्धा परीक्षेची पुस्तके वाटप करण्यात आली. यामुळे डोंगरी व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनाही मोठी मदत मिळणार आहे. यावेळी लायन्स क्लब कराडचे अध्यक्ष व दैनिक पुढारी कराड पाटण आवृत्तीचे प्रमुख सतीश मोरे, कृष्णा कोयना उद्योग समूहाचे कुटुंब प्रमुख, कृष्णा कोयना पतसंस्थेचे संस्थापक अरुण पाटील आप्पा तसेच संभाजीराव शेवाळे पाटील यांनी मनोगते व्यक्त केली. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक शिरीष पाटील व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक रामचंद्र मोहिते यांनी केले तर शिवाजी कुंभार यांनी आभार मानले. या कार्यक्रमात संभाजीराव शेवाळे पाटील, सतीश मोरे व अरुण पाटील यांनी व्यक्त केलेली मनोगते विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारी होती.
पहिलं वर्ष आहे की 1 तारखेच्या ऐवजी पुढं 4-5 दिवस पुढं ढकललं जाते. आप्पा आज खास त्याच्यासाठी बघायला आले की कुठं झाडं कशी लावायची वगैरे ते. आणि मोरे सरांच्या पण लायन्स क्लबला ते नुकतेच चेअरमन झाले. मग फुल नाही फुलाची पाकळी म्हणून सरांना आम्ही फोन केला, पाटील सरांना, मोठे सरांना, की नेमकं आता काय हवं आहे. तर त्यांनी सांगितलं की आम्हाला जे गरजेचं आहे ते येतात. त्याला मग सर सांगतात का नाही, अरे तू बोलायचं बरं का उद्या टिळकांच्या वरती पुण्यतिथी आहे, तू बोल. मग आमच्या वर्गातला मी मॉनिटर होतो, तर मला म्हणजे उद्या तू बोलायचंस. तर मग
मी लक्षात ठेवला म्हणून तिकडे बोललो. प्रसिद्धी पराडबुकचा अर्थ काय आहे उद्या सरांना सांगा. माडे सर कोण आहेत?
सगळीच आहे.
सगळेच आहेत.
प्रत्येक वर्गाला एक एक आहे.
शाळा हा
तिथं असणारं प्रदूषण आपल्या अजून पुढचं आयुष्य जे आहे, म्हणजे आता आमचं आयुष्य आणि तुमच्या आयुष्यामध्ये फार फरक पडणार आहे. ह्या पर्यावरणामुळं प्रत्येकाच्या जीवनावर बराच मोठा परिणाम होणार आहे इथून पुढे. तर त्यासाठी आपण आता सतर्क राहिलं पाहिजे, आपल्या पिढी सतर्क राहिल्या पाहिजे. निसर्गावर आपण प्रेम करायला शिकलं पाहिजे. तुम्ही निसर्गामध्येच राहतात तरी पण तुम्ही आता आम्ही वर आलो, बऱ्याच दिवसांना आम्ही इकडे आलो.
रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंके, कराड.